इथला कशात सख्या सजना सांगा लुक लुक नारा दिवा वनवा जिव्हारी धुमशल रायाची रातभर आता नवा नर नट खट नट खट अवघड तोऱ्याची तरणी ताठी नखऱ्याची अशी लचकट मुरडत झुलवत आली मी नाजूक छम छम घुंगराची बाण नजरेतला घेऊन अवतरली सुंदरा. चंद्रा रात रंगी रती रंगुनी, चंद्रा साज शिणगार हा नेऊनी, चंद्रा सूर तालात मी दंगुनी आली तारांगणी. चंद्रा चंद्रा.
सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये लग्नसराई सुरू आहे. अशामध्येच एका नवरीनं अप्रतिम डान्स केल्याचा हळदीचा व्हिडिओ मात्र जोरदार सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. चंद्रा या गाण्यावर मात्र या नवरीनं खूप अप्रतिम डान्स केला आहे. या व्हिडिओचे व्ह्यूज मात्र मिलियन्सवर गेले आहेत. त्यामुळे प्रेक्षक देखील या व्हिडिओला लाईक करत आहेत. तसंच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता की नवरीने चंद्रा या गाण्यावर मात्र अप्रतिम असा डान्स केल्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे.
इथला कशात सख्या सजना सांगा लुक लुक नारा दिवा वनवा जिव्हारी धुमशल रायाची रातभर आता.